seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट आणि मान्सून संदर्भातील ताजी अपडेट देणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी परिस्थिती निर्माण झाली असून मान्सूनचं वातावरण तयार झालं आहे आणि मान्सून हवामान खात्याने दक्षिण अंदमानात आल्याचं जाहीर केलं आहे. महाराष्ट्रात आजही काही जिल्ह्यात पावसाळी वातावरण तयार झालेलं आपण बघतो. नागपूर उत्तरेला, वर्ध्याच्या उत्तरेला किंवा अमरावतीच्या उत्तरेला पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. थोड्याफार प्रमाणात जालना जिल्ह्यातही ढगाळ वातावरण आहे. आपण बघतो की पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेला, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागात, कोल्हापूरच्या दक्षिणेला आज पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भारतीय हवामान खात्याच्या म्हणजेच IMDच्या वेबसाईटला येत्या 72 तासात बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होईल, त्यानंतर त्याचं डिप्रेशनमध्ये किंवा वादळामध्ये रूपांतर होण्याची शक्यता असून साधारण 3 दिवस या वादळी परिस्थितीचं अस्तित्व राहणार आहे. त्यामुळे हिचं चक्रीवादळात रूपांतर होईल की डिप्रेशनमध्ये हे त्याच्या गतीवर अवलंबून असेल. मान्सूनची 2024ची सुरुवात झाली असून अंदमानाच्या दक्षिणेला आज 19 तारखेला मान्सून दाखल झाला आहे. हा वेळेच्या अगोदर 2 दिवस आलेला आहे. निर्धारित तारीख ही 22 असते, मात्र 2 दिवस तो अगोदर दाखल झालेला आहे. आपण 21 तारखेपासून तो येईल असा अंदाज व्यक्त केला होता, परंतु आपण असंही व्यक्त केलं होतं अनुकूलता निर्माण झाल्यास 2 दिवस अगोदर मान्सून येऊ शकतो आणि त्यामुळे आपला तोही अंदाज बरोबर ठरतोय. मान्सून दाखल झाल्यानंतर नैऋत्य मोसमी वारे हे गतिमान होतात आणि स्थानिक पाऊस निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरतात. संपूर्ण दक्षिण भारतात मोठं पावसाळी वातावरण केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक या भागात आहे. शिवाय अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात गोव्यापर्यंत पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे साधारण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, विदर्भ असं पावसाळी वातावरण उद्या GFS मॉडेलने दाखवलं आहे. मान्सून पूर्व सरी महाराष्ट्रात विरळ स्वरूपात 21 तारखेला असणार आहेत आणि अंदमानातील मान्सूनची प्रत्येक टप्प्याने आता प्रगती होत जाईल. मान्सून पुढे सरकायला सुरुवात होणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा विरळ प्रभाव 22 तारखेला असणार आहे. केरळमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतं आहे. अंदमानाच्या दक्षिणेकडून वातावरण मध्य बंगालच्या उपसागराकडे सरकू लागलं आहे. स्कायमेटने देखील अंदमानाच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण दाखवलं आहे. त्यामुळे हवामान खात्याने जाहीर केलेला मान्सून हा योग्य असून आपण त्याच्याशी सहमत आहोत. या मान्सूनची पुढची प्रगती देखील गतिमान होणार आहे, कारण केरळ ते अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेपर्यंत पावसास अनुकूल स्थिती आहे. तर 22 तारखेपर्यंत अंदाज बघतो, संपूर्ण बंगालच्या उपसागरातून वातावरण तयार होईल, पण दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात विरळ पाऊस पडत राहील, पावसाचा प्रभाव कमी राहील. मान्सून दाखल झाला आहे. ECMWF मॉडेलने आपल्याला काल महाराष्ट्र दिशेने चक्रीवादळी परिस्थिती सरकेल असं सांगितलेलं आहे. आपण त्या परिस्थितीवर दररोज सकाळच्या अपडेटमध्ये पुन्हा पुन्हा दिशामध्ये जो काही वादळांचा बदल होतो ते बघत जाणार आहोत. आता आपण केवळ 3 दिवसाचा अंदाज घेतो आहोत. महाराष्ट्रामध्ये विरळ ढगाळ परिस्थिती दक्षिण भागात काही ठिकाणी पावसाळी परिस्थिती आजही तयार झालेली आहे आणि पुढेही विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस पडत राहील, परंतु त्याचा प्रभाव कमी असणार आहे. अंदमानात मान्सून दाखल झाला असून आता त्याची पुढची वाटचाल प्रत्येक दिवशी आपण बघणार आहोत. 20-21 तारखेला मान्सूनची प्रगती अंदमान निकोबार बेटांच्या अंतर्गत भागात आणि बंगालच्या उपसागरात पुढे सरकत राहणार आहे. जसं 2 दिवस अगोदर अंदमानात मान्सून दाखल झाला आहे, तसंच केरळामध्येही 1-2 दिवस मान्सून अगोदर दाखल होऊ शकतो असा अंदाज आहे. आपण 22 तारखेपर्यंतचा अंदाज बघतो. 22 तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. विरळ पावसाचे स्थानिक वातावरण ठिकठिकाणी तयार होत राहील. चक्रीवादळी परिस्थिती ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश अशी सरकण्याची एक प्राथमिक शक्यता दिसते आहे. मान्सून दाखल झाला असून आता पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपात निर्माण होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती, नागपूरच्या उत्तरेला, सातारा, पुणे, अहमदनगर दक्षिण या भागात किंवा सोलापूरच्या पश्चिम भागात, रत्नागिरी, सांगलीच्या पश्चिम भागात देखील पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे आणि रात्री थोडी यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. ECMWFचं हे मॉडेल आहे. या मॉडेलमध्ये आपण फक्त वादळाची एक दिशा 22 तारखेपर्यंत बघणार आहोत हवेच्या स्वरूपामध्ये, कारण सुरुवातीचे चक्रीवादळं सातत्याने आपली जागा बदलत असतात. कधी ते विरुद्ध दिशेने भारताच्या जाण्याची शक्यता असते, कधी ते पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता असते, तर कधी ते महाराष्ट्राच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सातत्याने या वादळी परिस्थितीत बदल होतोय असं आपण बघितलेलं आहे.
एकूणच आज ही परिस्थिती पुन्हा एकदा पूर्व भारताच्या काही भागात सरकण्याची शक्यता दाखवली जाते. त्यामुळे सातत्यानं या अपडेटवर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. विदर्भावर याचा परिणाम होऊ शकतो असा आपण यापूर्वी अंदाज दिला आहे. 27-28 तारखेला नेमकी ही चक्रवाकार परिस्थिती किंवा हे वादळ कोणत्या दिशेने जाईल हे आपल्याला बघावं लागणार आहे. जसं आपण हवेच्या स्वरूपात याचा प्रवास बघितला आहे, तसंच आपण पावसाच्या स्वरूपातलाही प्रभाव बघणार आहोत. या वादळाचा महाराष्ट्रात पावसाच्या स्वरूपात काही परिणाम होणार आहे का हे आपण सध्याच्या परिस्थितीनुसार बघतो. सुरुवातीला तरी ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असंच हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. मात्र नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये या वादळी परिस्थितीचा प्रभाव पडण्याची थोडी शक्यता आहे. त्यामुळं पूर्व विदर्भातच या वादळाचा सध्या तरी प्रभाव दाखवला जातोय. याची दिशा अजूनही बदलू शकते. सध्या महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र पावसाळी वातावरण तयार होतंय, परंतु वादळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे बाष्प या वादळाच्या आजूबाजूने सरकणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक पावसाचा प्रभाव देखील बऱ्याच अंशाने कमी होण्याची शक्यता राहणार. या वादळी परिस्थितीचा प्रभाव किंवा गती किती आहे यावर याला भारतीय हवामान खात्याकडून नामकरण केलं जाईल. 60 ते 70 किलोमीटर प्रति तास वेगाने झाली तर याला लैला हे नाव दिलं जाऊ शकतं. अन्यथा डिप्रेशनचा दर्जा देऊन हे 3 दिवसातच संपेल असं दिसतंय, कारण किनारपट्टी भागात तयार होऊन लगेच ते भूभागावर येणार असल्यामुळे त्याचा प्रभाव कमी होईल. लवकरच याचा रूट भारतीय हवामान खात्याकडून जाहीर केला जाईल. याच्या रूटमध्ये अजून बदल होण्याची शक्यता आहे, कारण भारतीय हवामान खात्याने अजून याचा रूट जाहीर केलेला नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.